मध्य प्रदेशच्या राजकारणात एक नाव फेमस आहे, ते म्हणजे मिरची बाबा. महामंडलेश्वर स्वामी वैराग्यानंद गिरीजी महाराज उर्फ मिरची बाबा उर्फ नागा बाबा, ज्याच्या पुढे मोठे नेते नतमस्तक व्हायचे. या बाबाने मध्य प्रदेशच्या राजकीय वर्तुळात असं काही वजन निर्माण केलं होतं की मध्य प्रदेशातील फक्त सामान्य जनताच नाही तर मध्य प्रदेशातील मोठमोठे राजकारणी नेते देखील त्याच्या पायाशी लोळण घेत होते. अगदी 4 ते 5 दिवसांपर्यंत संपूर्ण मध्य प्रदेशात हे नाव पुरेसं आदरानं आणि श्रद्धेनं घेतलं जात होतं. त्याने स्वतःला नागा बाबा म्हणूनही घोषित केलेलं. इतकंच नाही तर महामंडलेश्वर म्हणूनही स्वतःच घोषित केलं. एखाद्या भोंदू बाबाचं पितळ कसं रातोरात उघडं पडतं याचं उदाहरण म्हणजे भोपाळचा मिरची बाबा. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. या मिरची बाबाचं पितळ उघडं त्याच्या मोबाईलमुळं आणि आज जेलची हवा खातोय. त्याच्यावर बलात्काराचा आरोप आहे. या मिरची बाबाला भोपाळ पोलिसांनी ग्वाल्हेर येथून ताब्यात घेऊन भोपाळमध्ये अटक करण्यात आली आणि अखेर न्यायालयानं बाबाला 22 ऑगस्टपर्यंत तुरुंगात टाकण्याचे आदेश दिले. मिरची बाबा तुरुंगात पोहोचताच ढसा ढसा रडू लागला. तुरुंगातील कर्मचाऱ्यांपासून ते सोबतच्या कैद्यांपर्यंत सर्वांनाच तो आपण कसं निर्दोष आहोत हे सांगत बसलाय. पण कितीही आरडाओरड केली तरीही त्याचा घाणेरडा गुन्हा हा पुराव्यांच्या आधारे सिद्ध झालाय. मिरची बाबाच्या फोनमध्ये पॉर्न व्हिडिओ सापडले होते. एक दोन नव्हे तर अनेक घाणेरड्या व्हिडिओ क्लिप सापडल्या. कितीतरी महिलांचे फोन नंबर, नावासहित त्यांचे नग्न अवस्थेत फोटो सापडले. हा बाबा स्थानिक राजकारणी नेत्यांमध्ये फार प्रसिद्ध आहे. हा मिरची बाबा कधी काँग्रेस तर कधी भाजप असं उलटसुलट राजकारण करत असतो. मध्य प्रदेशात अशीही चर्चा आहे की 2018च्या राज्याच्या विधानसभा निवडणुकीत हा बाबा उघड उघडपणे काँग्रेसच्या समर्थनार्थ प्रचार करत असायचा. तेव्हापासूनच या बाबाची काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांशी मैत्री झाली. मिरची बाबा हे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस खासदार दिग्विजय सिंह यांचे खास मानले जातात. कमलनाथ सरकारमध्ये त्या बाबाला राज्यमंत्रीपदाचा दर्जाही मिळाला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसचे उमेदवार दिग्विजय सिंह यांच्या विजयासाठी या बाबाने 5 क्विंटल लाल मिरचीचा हवन केला होता आणि प्रसिद्धीच्या झोतात आला. दिग्विजय सिंह निवडणूक जिंकले नाही तर जलसमाधी घेऊ अशी घोषणा देखील या मिरची बाबानं केली होती. मात्र त्या समाधीची बातमी काय आली तर जेव्हा या बाबाने भोपाळच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जलसमाधीची परवानगी मागितली, जी त्यांना परवानगी मिळाली नाही. काँग्रेसचे नेतेच नाही तर मिरची बाबांचे अनेक फोटो भाजपचे रामनाथ सिंह असो वा इतर स्थानिक नेते असो त्यांच्यासोबत बातम्यांमध्ये दिसून आले.
बाबावर बलात्काराचा आरोप आहे. पीडित महिला ही विवाहित असून तिला 4 वर्षापासून मूलबाळ होत नव्हतं. सासरचे तिला वांझोटी म्हणून टोमणे मारायचे. बिचारी अस्वस्थ असलेल्या अवस्थेत तिने मिरची बाबाची भेट घेतली. ती ऐकून होती की हा मिरची बाबा काय तर औषध देतो आणि त्याच्या त्या औषधाने बाईला मूळबाळ होतं. आता सगळ्या राज्यात नेत्यांपासून मंत्री संत्रीपर्यंत सगळे या मिरची बाबांपुढे नतमस्तक व्हायचे. त्यामुळे बाबाकडे काहीतरी चमत्कारिक शक्ती असेल असं तिला वाटलं आणि तिने त्या बाबाच्या फोटो बॅनरवर दिलेल्या नंबरवर फोन केला. ती बाबांना भेटली. बाबांनी तिला मंत्रोच्चार आणि पूजा करण्याचा सल्ला दिला. सोबत भाताची आणि साबुदाण्याची गोळी दिली. यानंतर भेटायला बोलावलं आणि गोळ्यातून नशेचं औषध दिलं. त्यानंतर त्या पीडितेसोबत काय झालं तिच्याच भाषेत आपण ऐकूया. महिलेने मिरची बाबांविरुद्ध केलेल्या FIR मध्ये लिहिलंय की एके दिवशी बाबाच्या सांगण्यावरून ती बाबांना भेटायला गेली. बाबांनी खोलीत बोलावून विभूती आणि साबुदाण्याच्या गोळ्या खायला दिल्या. ते खाल्ल्यानंतर काही मिनिटांनी मला चक्कर येऊ लागली. त्यानंतर मी बेशुद्ध अवस्थेत गेली. बाबांनी मला बेडवर बसवले, दरवाजा बंद केला. मग त्याने मला आपल्या मिठीत घेतलं. घाणेरडे काम करू लागले. थोडी हिंमत एकवटून मी बाबांना ढकललं, पण चक्कर येत असल्यामुळे तिला जास्त प्रतिकार करता आला नाही. तसेच मोठ्या आवाजात मदत मागता येत नव्हती. मिरची बाबाने माझ्यावर बलात्कार केला. मला चक्कर आली. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा मला खूप वेदना होत होत्या. जवळच बाबा बसले होते. मी नग्न अवस्थेत होते. बाबाही पूर्ण नग्न अवस्थेत होता. मी बाबांना विचारले की त्यांनी असे का केले? मी तक्रार करीन, सोडणार नाही. पीडितेने पुढे सांगितले की बाबा म्हणाले की पूजेने मुलं होत नाहीत, मुलं अशीच जन्माला येतात, तू गुबगुबीत बाळाचा जन्म घेशील. यावरती आरडाओरडा करू लागली असता बाबा म्हणाले, कोणाकडे तक्रार करायची आहे ते कर, मला काही होणार नाही, कारण मी नागा बाबा आहे. मी चूक केली यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. जेलची हवा खाऊन या बाबाचा अहंकार आता पुरता गळला. महिलेने महिला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर रात्री उशिरा मिरची बाबाला ग्वाल्हेरमधून अटक करून भोपाळला आणण्यात आले, जिथे त्याची पूर्ण चौकशी करण्यात आली. त्याच्या चौकशीत त्याच्या मोबाईलमध्ये ज्या क्लिप्स आढळल्या त्यावरून त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध होण्यास मदत झाली. आता कैदी नंबर 1949 असलेला मिरची बाबा रोजच्या रात्री जेलमध्ये जागून काढतोय. बाबांना तुरुंगात झोपण्यासाठी 2 चादरी आणि 3 ब्लँकेट देण्यात आल्यात. पण जो माणूस कालपर्यंत मखमली गादीच्या पलंगावर झोपत होता तोच आज तुरुंगाच्या खडबडीत फरशी आणि काटेरी कुजलेल्या घोंगडीवर आता त्याला कित्येक रात्र काढाव्या लागणार आहेत. पण कितीही पश्चाताप झाला असला तरी त्याचा आता गुन्हा काय माफ होण्याच्या पात्रतेचा नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.